तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे kokankar_akash_vlogs. तर मित्रांनो, मी ना आता शौर्य चाललेलो आहे निवेंडी फाट्यावर आणि संध्याकाळचं मस्तपैकी सनसेट वगैरे दाखवतो तिकडचा. आणि आमचा निवेंडी फाटा कुठं आहे ते सुद्धा दाखवतो. जवळच आहे, आमच्या वाडीतून 5-10 मिनटं लागतात चालत यायला. तर जातो आता तिकडे आणि वाडीत आहे ना पोरं क्रिकेटसुद्धा खेळतात. तर आता आपण जर लवकर गेलो, जर पोरं खेळत असली तर मी तुम्हाला दाखवेन गावाकडील क्रिकेट. तर चला. तर मित्रांनो, सुंदर असं संध्याकाळचं वातावरण आहे हे बघा. आणि आता आम्ही आलो आहे किटालावर, म्हणजे ही आता जागेचं ठिकाण आहे ना, त्याला आम्ही असं किटाल असं बोलतो, किटालावरती आलो असं बोलतो. आणि पुढं शौर्य चाललं आणि तिकडचं आता वातावरण दाखवतो. आणि निवेंडी स्टॉपसुद्धा आमचा समजेलच तुम्हाला कुठे आहे तो. तर आता जाऊया डायरेक्ट, आपण भेटू रस्त्यालगतच. तर चला. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे रस्त्यालगतच आणि पुढे मस्तपैकीचा सनसेट आहे. तर आता बघा, चला दाखवतो, जाऊया मस्तपैकी चालत. ही पायवाट आहे छोटीशी, तर चला जाऊया मस्तपैकी. एक संध्याकाळची फेरी मारण्यासाठी आलो होतो आपण आणि आपला व्लॉग नंबर 5वा असेलच. तर जाऊया, आता दाखवतो तुम्हाला. हायवे लगत आहे आपण निवेंडी स्टॉपच्या इथं हायवे ना, तिथे लगतच आहे जयगड रोड. हा बघा, तर आलोय आपण प्रॉपर जयगड हायवेला आणि मस्तपैकी सनसेट सुद्धा बघताय तुम्ही. सुंदर वातावरण वाटतंय एकदम. हा इकडे जाकादेवी रत्नागिरी रोड आणि समोरच जयगड रोड. आणि आता लालपरीचं सुद्धा आगमन झालंय. तर चला जाऊया. समोरून येते लालपरी. आज रत्नागिरीत मला वाटतं काहीतरी कार्यक्रम होता, तर सर्व बसेस वगैरे गेलेला. ही बघा, मस्तपैकी लालपरीचं सुद्धा आगमन झालंय आपल्याला. आणि इकडे सनसेट आहे मस्तपैकी. आमचा पूल आहे नदीचा, इकडं आमची नदी आहे. गणपती विसर्जन वगैरे आहे ना इकडे समोर होतं. बघा इथे समोर आहे ना बोर्डवरती दिलेलं आहे, जयगड इथून 22 किलोमीटर, निवेंडी इकडे लेफ्ट साईडला 10 किलोमीटर आणि मालगुंड सोडा. तर जाऊया आता, चलो. बरोबर आहे. तर जाऊया आता मस्तपैकी पुढे चालत जाऊया, निवेंडी स्टॉपच्या इथे जाऊया. तर चला मस्तपैकी बघा. आणि आता उन्हाळा असल्यामुळे इकडे काय सगळे आता झाडं वगैरे एकदम सुकलेत पूर्ण. आणि गायज, लोकेशन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. पुढं शौर्य आहे तिकडे चालतोय.
तर मित्रांनो, आमचं निवेंडी स्टॉप समोर बघताय तुम्ही, इकडे वरती मालगुंड, अच्छा इकडे हायवे. इकडं शौर्यासोबत फिरायला आलेलो होतो मस्त संध्याकाळचं. तर मित्रांनो, आता आपण आलोय वाडीमध्ये आणि आता पोरं क्रिकेट खेळतात आहे, बारकी पोरं. तर दाखवतो तुमचं आता तुम्हाला गावाकडचं क्रिकेट. तर चला, बॉल मारला तर डायरेक्ट तिकडे वरती ते घर दिसतं ना, डायरेक्ट तिकडे मारला. ए शौर्य, उगीच नाही आला ओळखलं जात. आता नाही, आता अर्धा तास नाही भेटत.
नाही मिळत होय.
हा बघा, येतोय ते ओपनिंगला पाठवायचं याला आता.
होय, 14 आपल्याला वाढायचं निखिल सोबत.
अरे काय शॉट मारलास भावा, एक नंबर. अरे व्हिडिओ व्हिडिओ बघ, एक नंबर आहे शॉट. तू कसे मारतो जरा आम्हाला शिकव ना काय दोन शब्द. गेले कुठे होते?
नवीन वाढ.
कसं आहे?
तर बॉल वगैरे भेटला की दाखवतो त्यांची बॅटिंग बघा.
हो,
सेन्सिबल क्रिकेट.
लगेच तो फर्दिन काजी झालेला आहे.
अरे ते तीन कार्ड धावून जा.
कुठे बबलू पाटील होता तिथे फर्दिन काजी झालेला आहे सध्याच्या घडीला.
आता मधल्यावाडी संघाचा आयकॉन अवधूत दादा.
काय ओढ झाली.
होय काय, ओव्हर झालेली आहे समाप्त.
मार आता एक पाहिल्यावर वाटतं मारतोस तुला एक एक खेळायचं मग.
संस्कार तुझे शॉट दाखव.
याला हरभऱ्याच्या झाडावर चढतात लगे एक सिक्स मारले साथी पुढे.
हेलिकॉप्टर मार मार बघितलं.
हो
मी याला हेलिकॉप्टर मारला मी.
उस्मान
हा हा
आता कसलं तर डे बी येतात आहे ना, चॉकलेट बिकलेट आहे तर कुठचं काय डे
आहे डे, आता डे तो दिवस आहे.
आपल्या नशिबात नाही शौर्य.
लीच. अरे होय,
शनिवारपासून
काय मला सुट्टी नाही वाटत.
बैट चेंज करा है बैटमैन. अभी हम देखेंगे अवधूत की बैटिंग परफॉर्मेंस 2026.
तुला 5 तारखेला आम्हाला सुट्टी पडली आजपासून.
हम्म?
तुला
होय.
5 तारखेला सुट्टी आहे.
आजपासून आम्हाला
फुल टॉस.
परीक्षा कधी?
तुमचा सेंडअप कधी?
5 तारखेला, 5 तारखेला
गुरुवार.
ए थांबे थांबे,
सुट्टी आम्हाला मग.
त्या दिवशी तुम्हाला कधी सुट्टी पडली?
धाव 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 धाव.
जाणार कधी बाईल्या?
पुढे जा, लादीच्या पुढे जा,
हा मग आज मेला याचा बसनकरचा नशीब,
पेटव विकेट.
लादीच्या पुढे जा.
बसनकरचा तास नशीब चुकला.
अभी आया है.
प्रॅक्टिकल होतं ना आमचं. माझाच पहिला
ए आयुष डावरी बॅटमन कोण तो?
जगन्नाथ सरकार
जगत सरकार, जगन्नाथ सरकार आता उतरलेला आहे.
जग्गू आला, जग्गू.
सरकार
जगन्नाथ सरकार उतरलेला आहे.
जग्गू आलेला आहे. जग्गू जग्गूने मारतोय जग्गूला, जग्गूला शिकू दिला नाही.
मी याला मारलेला आहे मिवनिशा.
काल सरकार
आणि मला पाहिल्या
जेणे तुझे शॉट खेळतच नाही तू.
लादीच्या पुढे जा.
दांडीच्या बॅट घेऊन का पुढे काय
हा?
सिक्स मारशील.
Dead ball, dead ball, dead ball.
हा, चालतं, टाक, चल. नाही, डेट आहे.
शॉट, कॅच आहे.
नाही नाही नाही, हा सोड ना आरामात. आई साहेब, पकडला.
अरे मित्रांनो, आपण आता संध्याकाळी खेळून वगैरे आलो. तर लहान पोरं आपल्या वाडीतील खेळत होती. त्याचबरोबर निवेंडी पाट्यावर सुद्धा गेलो होतो सनसेट पाहायला. मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलं. तर मित्रांनो, आजचा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सर्वांना धन्यवाद.